भेंडी, तो आवाज, तो हसण्याचा आवाज. विशाल, तू ऐकलास तो आवाज? हो, मी पण ऐकला तो आवाज. भेंडी, मला जे वाटतंय तेच तुला पण वाटतंय. चेतन. हो चेतन, हा तोच आहे. हे बघा, तुम्ही जे काही बोलताय, ज्या कोणाबद्दल बोलताय ते मला काहीच कळत नाही आहे. आपल्यासमोर हे झाड पडलंय, त्यामुळे आपल्यासमोर असलेल्या सैतानाचं संमोहनाचं जाळं जोवर नष्ट झालंय तोवर मला वाटतं या संधीचा फायदा घेऊन आपल्याला लवकरात लवकर इथून आधी निघायला हवं. असं म्हणत गाठोड्यावाले बाबा नयन आणि विशालला घेऊन तिथून काही अंतर लांबवर काही काळासाठी तिथल्याच एका झाडीत लपून बसले. देवाचे आभार, आपण त्या भ्रमरचुकाच्या डोक्यावरील आगीकडे संमोहनाप्रमाणे खेचले जात होतो. जर ते झाड आपल्या वाटेत वेळीच कोसळलं नसतं तर हे संमोहन नष्टच झालं नसतं आणि आपला खेळच संपला असता. गाठोड्यावाले बाबा, तुमचं बरोबर आहे, पण देवाबरोबरच आपण त्या चेतनचेही आभार मानायला हवेत. चेतन हा पण एक आत्माच आहे ना? हो, पण आम्ही त्याला ओळखतो. त्या चेतननेच आमच्या आधीच्या प्रवासात मांत्रिकाविरोधात लढायला आमची खूप मदत केली होती. खरं तर आम्ही त्याला मांत्रिकाच्या तावडीतून सोडवावं यासाठी तो आमची वेळोवेळी मदत करत राहिला. त्याने अनेक भयानक आत्म्यांपासून असेच आमचे प्राण वाचवले होते. तुम्ही म्हणता जर तसं असेल तर चांगलंच आहे, पण प्रश्न हा आहे की हा तोच कशावरून? त्याच्या फक्त हसण्याच्या आवाजावरून तुम्ही त्याला ओळखले. त्याच्या रूपात जर कोणी दुसरा आत्मा असला तर? विसरू नका, रूप बदलणारी, आपल्या ओळखीच्या व्यक्तींच्या आवाजात बोलणारी अशी अनेक भूते आपण याआधी पाहिली आहेत. त्यामुळे आपल्याला गाफील राहून चालणार नाही. अजून एक गोष्ट, तो चेतन तुम्ही म्हणता तसा चांगला असेल तर मग तो आता आपल्या समोर का येत नाही? असं बोलून गाठोड्यावाल्या बाबांनी दोघांना चांगल्याच पेचात टाकलं होतं. विशाल आणि नयन गाठोड्यावाल्या बाबांच्या बोलण्याचा नीट विचार करू लागले. भेंडी, गाठोड्यावाले बाबा बोलतात तसंही असू शकतं. हा चेतनच कशावरून? कारण आपल्या त्या पहिल्या प्रवासात तर चेतनला शेवटी आपल्या समोरच मुक्ती मिळाली होती ना? हो अरे, मी तर हे विसरलोच होतो. मला वाटतं आपण उगाचच फार आधी जल्लोष साजरा केला. कदाचित हे आपल्याला वाटतं तसं मुळीच नसावं. म्हणजे आपल्याला आता अजूनच सावध राहावं लागणार. गाठोड्यावाले बाबा, नयन आणि विशाल तिथे जवळपास दहा एक मिनिटं लपून बसले. पण ते ज्या कामासाठी तिथे आले होते ते काम त्यांना करावंच लागणार होतं. त्यांच्याकडे आधीच त्या तस्करी करणाऱ्या माणसांची काही हत्यारे होती. त्यातील टोकदार शिगांसारखी दोन अवजारे ते सोबत घेऊन आले होते. आजूबाजूचा कानोसा घेऊन ते हळूहळू नदीच्या कडेला येऊ लागले.
आज दिवसभर पावसाने दडी मारल्याने नदीच्या पाण्याचा वेगही मंदावला होता. विशाल आणि नयन हातात शिगा घेऊन हळूवार नदीच्या पात्रात कडेला उतरले. गाठोड्यावाले बाबा हातातील कंदिलाच्या उजेडाने त्यांना नदीच्या आतील दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करत होते. ते बराच वेळ तिथे मासे पकडण्याचा प्रयत्न करत राहिले. कधी भाल्यासारख्या शिगांचा उपयोग करून तर कधी झाडांच्या पसरलेल्या फांद्या पाण्यावर मारून ते माशांना त्यात अडकवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या त्या प्रयत्नामुळे रात्रीच्या शांत वातावरणात होणारा पाण्याचा आवाज तिथली केवळ स्मशान शांतताच भंग करत नव्हता, तर तो आवाज नकळत कोणाला तरी त्यांच्याजवळ खेचून आणत होता. कोणीतरी आपल्याजवळ येते याची जराही कल्पना नसलेले विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा तिथे मासे गोळा करण्यास मग्न होते. त्यांनी सर्वांना किमान आजची रात्र पुरतील इतके तर मासे नक्कीच पकडले होते. गाठोड्यावाले बाबा काही झाडांच्या पानांमध्ये ते मासे काही बारक्या वेलींच्या सहाय्याने बांधून ठेवत होते. तोच विशाल आणि नयन उभ्या असलेल्या पाण्यामध्ये अचानक तरंग निर्माण होऊ लागले. नयनच्या पायानं त्याची सर्वात आधी जाणीव झाली. त्याने पायाखाली पाहिले, ते पाण्याचे तरंग त्याच्या पाठून येत होते. आता सोबतच पाण्यातून चालण्याचे आवाजही त्यांना ऐकू येऊ लागले. यावेळी त्याची जाणीव विशाललाही झाली. त्यांनी एकत्रच मागे वळून पाहिले आणि त्यांच्या तोंडून अक्षरशः किंकाळीच बाहेर पडली. त्यांच्यासमोर नेमका काय प्रकार होता हेच त्यांना कळेना. भीमकाय बेडकासारखं फुगलेलं शरीर, परंतु त्याचं शिरच कुठे दिसत नव्हतं. त्याच्या छातीवर मात्र एक भला मोठा डोळा होता. त्यानेच तो विशाल आणि नयनकडे एकटक पाहत होता. त्या दोघांच्या किंचाळण्याच्या आवाजाने गाठोड्यावाले बाबाही समोर पाहू लागले. त्या भयानक आकृतीबद्दल गाठोड्यावाल्या बाबांनी याआधीही ऐकलं होतं. Kon Bhoot दिसायला एखाद्या मानकाप्या भूतासारखं दिसणारं, पण अतिशय शक्तिशाली असं. याबद्दल आसाममध्ये असं बोललं जातं की हे इतकं शक्तिशाली आहे की हे सहज पंधरा वीस माणसांच्या शक्तीची बरोबरी करू शकतं. कोणताही मनुष्य या भूताला हरवू शकत नाही. म्हणून या भूताला आसाममध्ये भूतांचा राजा म्हटलं जातं. इतकंच नाही तर त्याला असलेले तीन पाय त्याला अजूनच भयावह बनवतात. अशा या भूताला अचानक समोर आलेलं पाहून गाठोड्यावाले बाबाही दचकले. त्यांनी वरूनच विशाल आणि नयनच्या हाताला खेचून त्यांना लगेचच पाण्याबाहेर यायचा इशारा केला. विशाल आणि नयन घाबरले, ते धडपडले. विशालला गाठोड्यावाल्या बाबांनी कसं तरी वर खेचलं, पण नयनला त्या राक्षसाने पकडलं.
त्याच्या हाताची पकड मगरीसारखी घट्ट बसली होती. नयनला त्याची ती पकड सोडवता सोडवत नव्हती. विशाल ओरडत होता, नयन हातपाय मारत होता, पण त्याचा त्यावर काहीच उपयोग होत नव्हता. त्याची शक्ती फार होती. तो एखाद्या मोठ्या बैला किंवा हत्तीसारख्याच प्राण्याला ऐकला असता. सामान्य माणूस त्याच्या शक्तीपुढे काहीच करू शकत नव्हता. विशाल हातातील भाला त्यावर मारून नयनला वाचवण्याचे फोल प्रयत्न करत होता, पण विशालचे प्रत्येक वार तो राक्षस आपल्या दुसऱ्या हाताने अडवत होता. आता काय करणार? यातून नयनचा जीव कोण वाचवणार? तितक्यातच नदीकडच्या झाडीतून त्यांना रेड्याच्या ओरडण्याचा आवाज आला. जंगली रेडा? विशाल आणि गाठोड्यावाल्या बाबांची नजर त्या झाडीच्या दिशेने गेली. दोघेही मनोमन प्रार्थना करू लागले, कोणीतरी आमच्या मदतीला यायला हवं, कोणीतरी नयनचे प्राण वाचवायला हवेत. कदाचित त्यांची हीच इच्छा कोणीतरी ऐकली होती. झाडीतून एक भला मोठा रेडा बाहेर आला. हा सामान्य रेड्यापेक्षा कितीतरी पट मोठा होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या भीमकाय रेड्यावर एक नाजूक शरीराचा साधारण आठ दहा वर्षांचा एक मुलगा बसला होता. पण त्याचं शरीर रात्रीच्या अंधारातही एखाद्या दिव्यासारखं चमकत होतं. तो चेतन होता. विशालने त्याला त्याच्या पहिल्या प्रवासात पाहिले होते. अमाप शक्ती असलेला तो एवढा आत्मा काय करू शकतो याचा त्याला अंदाज होता. चेतनने रेड्यावर बसूनच जमिनीवरचा एक मोठा दगड हातात घेतला. चेतनच्या हातात तो दगड येताच त्या दगडालाही एक प्रकारची निळी चमक आली. चेतनने रेड्यावर बसूनच तो दगड त्या राक्षसाच्या हातावर भिरकावला. तो दगड जाऊन त्या राक्षसाच्या बरोबर हातावर बसताच त्याची नयनवरची पकड सैल झाली. नयन, नयन, पळ तिथून! सगळे जोरात ओरडले. नयन बाजूला होताच तो रेडा त्या राक्षसी अमानवी शक्तीवर जाऊन जोरात धडकला. एखादा सामानाने भरलेला ट्रक जोरात धडकावा तसं ते Kon Bhoot पाण्यात लांबवर जाऊन पडलं. चेतनने रेड्यावरून नदीकडेला उडी मारली. तिथे गाठोड्यावाले बाबा आणि विशाल यांनी मिळून नयनला पाण्याबाहेर खेचून वर काढलं. चेतन मात्र तिथे कमरेवर हात घेऊन त्याच्याच धुंदीत जोरजोरात हसत होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.